पूर्ण विदर्भाचा उपनिर्वाह मोठमोठ्या शहराकडे धावण सगळं म्हणजे आपल्या सर्व सगळ्यांच्या वकिनिमान सांगा सोड की सगळ्यात जास्तीत जास्त पंतप्रधान करण्यासाठी पंचेचाळीस प्लस खासदार महायुतीचे कमळाचं पटन दाखताना विधानसभेला कसं देत आहे तुम्हाला धनुष्यचं पटन दाखवणार काम करायचे आपल्याला म्हणजे आता लोकसभेला तुम्हाला मत कमळाला आणि विधानसभेला स्वतःच्या मोदी साहेबांना पंतप्रधान करायला हे चारशे खासदार देशामध्ये आपल्याला निवडून द्यायचे त्यातले एक खासदार सातारा जिल्ह्यातले श्रीमंत महाराज

निसर्ग नव्यात असला तर ह्या ठिकाणी संपूर्ण कुटुंबाचा असे पुरुष बाळासाहेब देसाई यांनी त्या काळात संपूर्ण लोकांना स्पर्धा केली आणि त्यामुळे आज मोठ्या प्रमाणावर आपण संपूर्ण पोलिस डिपार्टमेंटवर महाराष्ट्रा संपूर्ण प्रशासकीय जेव्हा दादावर सरकारी कार्यशाळेत होते तेव्हा आपण तपासले पुढे मोठ्यातून संपूर्णा संपूर्णा त्या संपूर्णा गावचे गावातील जिल्हातील कारक आपण भागले मोठे आपल्या कार्यशाळेत पाहले या संपूर्णीकरण असताना त्याच्या पावर पॉइंट परिस्थितीत आता जास्तीत जास्त लोक हे दुष्काळ दिसून मोठ्या शहरामध्ये भाव न घेता हो आपल्या या संपूर्ण मतदारसंघामध्ये कसे राहतील त्याकरता ते कार्यरत आहे टुरिझमच्या बाबतीत पर्यटनच्या बाबतीत मोठ्या प्रमाणाचे आज उपक्रम प्रमाणे आणि त्याचबरोबर या संपूर्ण परिषद त्या काळाच्या बाजून आले की अनेक वर्षी ज्यांना आपण मतदान केलं त्या काँग्रेस पक्षाने नेहमीच आपल्या सर्वांनी मोठ्या प्रमाणावरती मतदान केला आशीर्वाद ज्यांना पाडबळ दिलं त्यांना निवडून आलं आपलं झालं की जो या कुठल्याही परिसरामध्ये स्वप्न असतो तो म्हणजे पाण्याचा पाहिजे पिण्याच्या पाण्याचा असेल नेतेच्या पाण्याचा असेल आणि मग त्यावेळेस मी आदरणीय माननीय मुंडे साहेबांचे जी भेटले त्यांना समजून सांगितलं की आपल्याला या संपूर्ण दुष्काळी न्याय दिला आणि कृष्णाची संदर्भाने त्यासमोर पाहणी आणि त्यातूनच निर्माण झालं कृष्णा घरे महामंडळ त्या कृष्णा पुरे महामंडळच्या माध्यमातून आज संपूर्ण या जिल्ह्यामध्ये एक नाईन झाल्या आपल्या पाठात तालुक्यातलं महाभरण या महाभरणाच्या माध्यमातून संपूर्ण आणि इतर जे जर बोलत त्याच्या माध्यमातून हा मोठ्या प्रमाणामध्ये शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात विलासा लोकमानाशी म्हणजे या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणातील लोकांना दिलासा मिळेल की कुशल कुशलच्या एक सुद्धा व्यक्त किंवा एक सुद्धा व्यक्ती पाण्यापासून मंत्री हे आवडून बोलत असताना मला मान की परिस्थितीमुळे या संपूर्ण पाहिला तर मोठ मोठे अनेक राजकीय कार्याध्यक्ष ज्या राज्याची संपूर्ण अर्थव्यवस्था ही टुरिझम पर्यटकांमध्ये अनुभव देशाला संपूर्ण देशाची अर्थव्यवस्था ही पर्यटनावरती अवलंबून आणि भविष्याला केंद्र शासनाच्या माध्यमात राज्य सरकारच्या माध्यम माननीय राज्य

निधी जर कोणी मतदारसंघात लोकांना हे करत असताना आपण समजून घ्यायचं की एखाद्या हे काम का होतात काम का मागे लागतात तर एका बाबत जेव्हा ती सरकार असते आणि तेव्हा मनापासून लोकांना लोकांना तो आपल्याला भावना की लोकांचं लोकांची त्यावेळेच्या भावना असेल तर ते शक्ती जे दोन लोक सार्वजनिक असते लोकार्थी असते निश्चितपणे आम्ही आपल्या बारे काय मोठा सरकार संबंधी बोलतं